SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील दत्त वसाहतमध्ये बंद घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोरट्याने रोख रकमेसह 1,57,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. मंगळवारी मध्यरात्री ते बुधवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकाराने दत्त वसाहत परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आष्टा दत्त वसाहत येथील संजय दत्तात्रय पाटील यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनास्थळावरून तसेच पोलीस ठाण्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी की शिक्षक संजय पाटील यांचे दत्त वसाहतमध्ये राहते घर आहे. रात्रीच्या सुमारास त्यांचे घर बंद असते याची माहिती घेऊन अज्ञात चोरट्याने पाटील यांच्या घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून घरामध्ये प्रवेश केला. घरातील कपाटामध्ये असलेले रोख 82,000 रुपये लंपास केले. तसेच कपाटातील 30,000 रुपये किमतीचे सोन्याचे मणिमंगळसूत्र, 15,000 रुपये किमतीचे सोन्याचे कानातील जुबे, 15,000 रुपये किमतीची सोन्याची कानातील वेल तसेच 15,000 रुपये किमतीचे कानातील दागिने असा मिळून 1,57,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. बुधवारी सकाळी संजय पाटील घरात आल्यानंतर चोरीची घटना त्यांच्या निदर्शनास आली. चोरट्याने घरातले सर्व सामान अस्ताव्यस्त पसरून टाकले होते. संजय पाटील यांनी ही घटना आष्टा पोलीस ठाण्याला कळवली. पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर मंगेश चव्हाण यांनी भेट देऊन घराची पाहणी केली. तसेच तपासाबाबत आष्टा पोलिसांना सूचना केल्या. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.